धन दिया. कुठं शोधता देव, देवळीचा देव मेला अंतरीचा जागवारे. जिथे श्रमाने गळतो घाम तिथे नांदतो माझा. देव देवा म्हणती कोणा, भूक लागली या नयना, चौ बाजूनी या बघतो पण देव पाहता दिसे. म्हणून माघारी फिरलो, द्वारी झोपडीत शिरलो, फसून या मज सांगी रंजल्यांची सेवा चाली. मंदिरात नाही दिसला तहानलेले पाणी, भुकेलेले अन्न, उघड्या नागड्याले वस्त्र, गोर गरीब मुलामुलींना शिक्षण, बेघरांना आसरा, अंध अपंग रोग्यांना औषधोपचार, पशु पक्ष्यांना अभय, असा म्हणणारा गाडगे बाबाचा विचार.
सावरा.
अरे तीनशे साडेतीनशे धर्मशाळा काढली आहे, एकही धर्मशाळेला जावायच्या नावाने नाही केली, मुलीच्या नावाने नाही केली. मुलगा मेला म्हणून कीर्तनात लोक धावत धावत आले, गोविंदा गेला गोविंदा गेला. महाराज काय म्हणले, ऐसे मेले कोट्यान कोटी काय रड म्हणे.
एकासाठी
कीर्तन सोडून पोराच्या मैताला नाही गेले, पण चार दिवसानं घरी गेले आणि जी सून विधवा झाली त्या सुनीचं चार दिवसानं एका चांगल्या मुलाशी लग्न लावून दिलं. हे गाडगे बाबा ना आपी संताले कसं घेतो. ऐंशी वर्ष जगले पण कोणाचं फुकटा फुकटाचं खाल्लं नाही. हजारोच्या लाखोच्या पंक्ती उचलल्या, लंगर चालवलं, पण एक बुंदीचा दाणा नाही खाल्ला गाडगे बाबा. एवढा महान संत आपल्या मातीत जन्म. तुकडोजी बाबा चालले पंढरपूरला विठोबाच्या दर्शनाकरता. गाडगे बाबा तिकडे मस्त साफसफाई करताय गाव. गाडगे बाबा विचार कुठं चालले बाबाजी? महाराज चालो पांडुरंगाले विठोबाले पाय. मग गाडगे बाबा तुकडोजी बाबा गेले कीर्तनात मंदिरात, रावळात गेले, दर्शन आले विठोबाच्या, दर्शन घेऊन आले. मग म्हणे गाडगे बाबा सापडला का देव? तुकडोजी बाबा म्हणे हो ना म्हणे सापडला, दिसला म्हणे. कसा आहे तुमचा देव? हे पाहण्याची म्हणे हातात खराटा धरून पूर्ण पंढरपूर साफ करता म्हणे, तो देव उघड्या डोळ्यानं पाहिला. हा
गाड्यावाला.
म्हणून तो महान संत ह्या आमच्या रामनाथ भाऊच्या मनात विचार आला. हे आमचे सुभाष भाऊ, गणेशराव मांडवकर, इथं सन्माननीय सरपंच इतक्या फिरले आमच्यासोबत की नाही, कोण नाही फिरत. त्यांच्या मनात हृदयात विचार आला की थोडासा जगणं समाजाकरता, स्वच्छतेतून गाव होईना, एखाद्या दान धर्मातून गाव होईना. महाराज म्हणतात सजा हुआ मृतदेह यार खाक में मिल जाएगा, तब यार तेरे हाथों से क्या बने बनवाएगा. तो जो बने सो आज कर, या दान कर या ध्यान कर, तुकड्या कहे हो जा सुखी मत जीव को हैरान कर. नहीं तो महाराज म्हणते समोर टरबूज जैसे काटते ना वैसा नतीजा पाओगे, आगे कदम धरना नहीं, बस मौत के मुंह में ही जाओगे. चालले गद्दी बसेला.
चालले आगाऊपणा करायला चालले हागणदारी गाव करायसाठी. गाव छान करणं चांगलं की घाण करणं चांगलं रे गड्या?
छान.
छान करणं, सर्वांग सुंदर गाव झालं पाहिजे. तुझ्या गावाचं नाही का तीर्थ असं गाव बनलं पाहिजे. माना ग्राम हेची मंदिर, गावातील जन सर्वेश्वर असा निर्माण झाला पाहिजे विचार. तुम्ही पण मला आनंद वाटला, सुंदर रस्ते या गावात तुमच्या आहे. काही काही गावात अजूनही अवकाश आहे. एवढा एकविसवा शतक आलं पण त्या लोकांना अक्कल नाही आली. एवढे गाडगे बाबा तुकडोजी जीवाच्या आकांत ओरडून ओरडून सांगते, पोराले शाळेत घाला, एक वेळा ताट मोडा, कपडे लत्ते घेऊ नका, तो पोराले शिकवा. मग बाबासाहेब म्हणते, काय म्हणते बाबू, शिक्षण हे वाघिणीचं जो ते प्राशन करत हे गुरुबोल्याशिवाय राहणार तो ते महाग करून टाकलं.
दूध आहे. नाही.
म्हणून सावध व्हा, आता सतर्क आता सतर्क व्हावं लागेल. आता मोठा खतरा आहे समोरच्या काळात. पण तो विचार लक्षात घ्यायचा. आमचे मुलं डॉक्टर होणार नाही, इंजिनियर होणार नाही, फार मोठे I S होणार नाही. आता आमचे पोरं नुसते गटारं साफ करतील, नुसते आता शिपाई म्हणून झाडू घेतील, आता आयुष्य काढतील. म्हणून गाडगेबाबा म्हणे शिक्षण घ्या, नाही तर त्याला खटाऱ्याचा गोळी म्हणा लागेल. अजूनही बोरी बंदरवर ओझे उचलणारे लोक आपलेच आहे. म्हणून पोरा पोरा आपले खणखण वाजले पाहिजे. म्हणून हा गाडगेबाबाचा विचार आज तुमच्या गावात या या लोकांच्या गुरुदेव सेवा मंडळाच्या लोकांच्या रूपातून पूर्ण गावात साफसफाई झाली. अशी साफसफाई आपल्या हृदयाची, आपल्या मनाची, बुद्धीची भाव. साथी हात बढाना एका केला तर एक एकटी सरपंची बाई तुमचं काही कल्याण करू शकणार गाव करी थे राव न करी.
राव
आणि म्हणून यांना तुम्ही साथ द्या. चांगले चांगले कार्यक्रम आहे, बचत गट आहे, ग्रामसंघ आहे, याला सक्षम करा आणि आपल्या कुटुंबाचा पर्याय आणि समाजाचा नवे नवे राष्ट्राचा विकास आपल्या हाती झाला पाहिजे. जे स्वप्न गाडगे बाबांना तुकडोजी बाबांना पाहिलं. भले राजगादीवर एखादा महाराचा, मांगाचा, मातंगाचा पोरगा पाहायचा आहे म्हणे, एवढी तळमळ गाडगे बाबाची होती जी. म्हणून तो गाडगे बाबाचा विचार तुमच्या हृदयात निर्माण झाला पाहिजे. संत तुकडोजी महाराजांची खंजरी प्रत्येक घराघरात वाजली पाहिजे, प्रत्येक घराघरात ग्रामगीता वाचल्या गेली पाहिजे, जेणेकरून आपलं जीवना जीवन सुजलाम सुफलाम होईल एवढी प्रार्थना करतो. आणि हे पोमाने किती सांगलं तर तुम्ही ऐकणारच आहात. त्यापेक्षा हातात खराटा धरा, हातात लेखणी धरा. गाडगे बाबांना म्हशीची शेपटी हाती असणाऱ्याच्या हाती लेखणी द्या म्हणून सांगितलं की लेखणी आपल्या पोराला, आपल्या शेजाऱ्याच्या पोराला द्या, अशी विनंती करतो. आणि या मंडळात खरंच दीर्घ आयुष्य लाभो, कारण हा विचार कोण नाही आणत. मी गेल्या पंचवीस वर्षापासून गाडगे बाबा होता बरं, नुसता होता डेकोरेशन छाप भक्ती नाही. दर्शन घ्या ना, करेक्शन करा. नो डेकोरेशन, नो प्रदर्शन, नो इलेक्शन. चांगल्या जागी सिलेक्शन, चांगल्या गोष्टीचं कलेक्शन. हे मी गाडगे बाबाच्या रूपात करतो. दानातून, धर्मातून सोळा वर्ष मी आता गोरगरिबांना आपल्या ते काम मला करायचं आहे. आणि मग राजे किती आले, किती गेले, राज्य संतांचं चालले. म्हणून संतांच्या विचारानं आपलं आपलंच नाही, पूर्ण गावाचं कल्याण होते. एकदा खराटा मारला गाडगेबाबा तुकडोजी बाबांच्या गावात की नाही, आज शंभर वर्ष झाले त्या गावात खराटा मारायची गरज नाही. ती अक्कल त्या लोकांनाच. आणि म्हणून तो परिसर आपला, गाव आपला, आपलं समजा आणि आपलं जे योगदान गावाकरता देता येईल ते द्या. हे सर्व गुरुदेव सेवा म्हणून पाठीशी आहे आणि तुमच्या हातनं पुनश्च उत्तरोत्तर समाजाची, ह्या देशाची प्रगती तुमच्या हातनं व्हावं अशी मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि या गाडगे बाबाला बाबा.
गाडगे महाराज.